नमस्कार मैत्रिणींनो, Matoshree Masaleमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाची खीर कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. शक्यतो गव्हाची खीर आपण नागपंचमीलाच बनवतो, पण आज माझी भाची आरवी, तिचा आज वाढदिवस आहे आणि तिला ही खीर खूप आवडते, त्यामुळे मी खास तिच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आज आपण गव्हाची खीर बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक वाटी गहू घ्यायचे आहे आणि ते गहू स्वच्छ पाण्याने धुवून पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. खिरीसाठी आता आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघू. इथे मी एक वाटी गहू धुवून भिजत ठेवलेले आहेत, पावशेर दूध घेतलेला आहे, खोबऱ्याचा केस घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ घेतला आहे आणि तूप घेतलेला आहे आणि वेलदोडे घेतलेले आहेत आणि ही थोडी साखर मी वेलदोडे आणि साखर दळून टाकणार आहे. गहू आता आपले भिजलेले आहेत. आता आपल्याला गहू हे मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करून आपल्याला फक्त गव्हाची साल काढायची आहे. गहू बारीक दळायचे नाही आहेत, ते आपण दळून घेऊत. गहू दळण्यासाठी आपल्याला अगदी थोडं पाणी टाकायचं आहे. गहू आपल्याला असे दळायचे आहेत, त्याचे साल आता निघालेला आहे. आपण दुसऱ्या वाटीत काढून घेऊ. गहू आता आपले दळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात. फक्त आपल्याला आता हे गहू दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातली सगळी साल निघून जाईल. असं संपूर्ण साल निघस्तोवर, असे स्वच्छ गहू दिसस्तोवर आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आता आपले गहू स्वच्छ धुवून झालेले आहे. आपल्याला गहू हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आणि शिजवताना तीन शिट्ट्या करायच्या आहे आणि शिजवताना पाणी टाकायचं आहे आपल्याला गव्हात. शिजवताना आता आपल्याला तीन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. गहू शिजव गहू शिजवताना आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. तसं आपण खिरीला मीठ टाकतोच, पण मग शिजवताना टाकलं तर गहू आपले लवकर शिजतील. त्याबरोबर एक चम्मच तूप टाकून घेते. ही गव्हाची खीर खूप छान आणि पौष्टिक असते. आता आपले गहू छान शिजलेले आहेत. गहू असे दाबून बघायचे, बोटाने दाबले गेले पाहिजे. आता आपण खीर करण्यासाठी पातेलं घेऊ. पातेलं घेताना शक्यतो आपण जाड बुडाचं घ्यायचं, म्हणजे खीर आपली खाली लागत नाही. तूप टाकून घेऊ.
इथे मी काजू बदाम पण घेतलेले आहेत. तुमच्याकडे असतील तर घ्या, नाही घेतले तरी चालतील. खोबरं टाकून घेऊ. खोबरं आधीच भाजलेले माझं. आता आपण शिजलेले जे गहू आहेत ते टाकून घेऊ. आता आपण यामध्ये दूध टाकून घेऊ. गव्हाची खीरीला जास्त दुधाची गरज नसते. गावाकडे तर दूध नसल्यावर तर पाण्यात पण बनवतात. गहू हे आपले कुकरमध्ये छान शिजलेले असतात, त्यामुळे खिरीमध्ये जास्त शिजवायची गरज नाही राहत. आपण त्याला एक उकळी येस्तोवर शिजवू. गहू शिजताना पण आपण मीठ टाकलं होतं आणि अजून आपण थोडं मीठ टाकून घेऊ, म्हणजे आपली खीर थंड थंड लागत नाही, खूप छान लागते. त्यामध्ये आता आपण गूळ टाकून घेऊ. तुमच्याकडे जर गूळ नसेल तर तुम्ही फक्त साखर पण टाकू शकतात किंवा पूर्ण गूळ पण टाकू शकतात, नाहीतर अर्धी साखर आणि अर्ध गूळ पण टाकू शकतात. खूप छान टेस्ट येते, एकदा नक्की करून बघा. साखर आणि वेलदोडे दळले ते पण टाकते मी. आपल्या खिरीला आता उकळी पण आलेली आहे. दोन मिनटं आपण शिजू देऊ आणि गॅस बंद करून देऊ. खीर आपण असं चाळत राहायचं आहे, नाहीतर खीर खाली लागू शकते. आणि ही खीर छोट्या मुलांना तर खूप आवड आवडते. आमच्या आरवीला तर खूप आवडते. आज आमच्या आरवीचा दहावा बड्डे आहे, त्यानिमित्ताने मी ही खीर बनवते आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपली खीर तयार झालेली आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने अशी खीर नक्की करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.